हा जो उत्सव आहे तो अत्यंत आनंदानं प्रत्येक गावागावामध्ये, खेडोपाड्यामध्ये सुद्धा साजरा आपण करत असतो. आपल्या प्रशालेमध्ये प्रशालेचे मुख्याध्यापक माननीय ओवाळे सर यांच्या हस्ते ध्वजारोहण होईल. व्यासपीठाकडे त्यांचं आगमन होत असताना आपण टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. त्यानंतर त्यांच्या हस्ते ध्वजारोहण होईल. त्यानंतर राष्ट्रगीत होईल. त्यानंतर महाराष्ट्र गीत होईल. त्यानंतर टीम कॉम येणार आहे. असा हा कार्यक्रम.
एक मिनिट. असं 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 जाऊ, मध मधून जाऊ. एक मिनिट. एक मिनिट. एक मिनिट.
सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, आज बुधवार दिनांक एक मे दोन हजार चोवीस आपल्या विद्यालयामध्ये महाराष्ट्र दिन आपण समारंभपूर्वक साजरा करीत आहोत.
नाही नाही, पहिले इथं इथं असं असं एक असं तुम्ही चला.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची पुण्यप्रतिमा व्यासपीठावर ठेवण्यात आलेली आहे. प्रशालेचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री होवाळे सर यांना विनंती करतो की त्यांनी महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुण्यप्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा.
हां
आजच्या या समारंभासाठी आपल्या विद्यालयामध्ये पालक उपस्थित आहेत, त्यांचंही आपल्या विद्यालयाच्या वतीनं हार्दिक हार्दिक.
हां हां च- च- या या घ्या चालेल.
राईट विश्राम. एक आवाज येऊ दे. राईट साऊथ विश्राम. मान्य मुख्याध्यापकांना विनंती करतो की त्यांनी ध्वजारोहण करावं. राईट साऊथ.
गुरु बरोबर. नाही, तु- तुम्ही बरोबर.
हाँ, राष्ट्रीय झंडे को सलामी देंगे. राइट सैल्यूट. एक साथ राष्ट्रगीत शुरू कर. एक साथ हाथ नीचे. एक साथ महाराष्ट्र गीत.
कृपा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमथडीच्या तटाराया, भीमथडीच्या तटाराया, यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र माझा, भीती आम्हा तुझी होडी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला, महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला. देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे तख्त राखितो महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र दिनाचा, छत्रपती शिवाजी महाराज की, कामगार दिनाचा.